नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी इथं एक कपडा घेतला आहे, हा ड्रेसचा कपडा आहे जो मी वापरत नव्हता, त्याचा इथं मी उपयोग करणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडं चांगले कपडे असतात पण ते काही ना कारणाने आपण वापरत नसतो, ते तसेच पडून राहतात. असा उपयोग करू शकता बघा. त्यासाठी बघा मी इथं एक बुकचा कवर किंवा रट म्हणू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे कट करून घेतलं आहे. ते फक्त माप घेण्यासाठी, एकाच साईजचे कट करून घेण्यासाठी. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की मी कशा प्रकारे बनवला आहे. हे आता या मापाने कट करून घेऊया. माझ्याकडे अजून पण कपडे होते, त्याचा पण इथं वापर केला आहे मी. बघू शकता तुम्ही, या प्रकारे कट करून घेतले आहेत मी. आणि हे मी सर्व कपडे कॉटनचेच घेतले आहेत. तुम्ही तुमच्याकडे कशा प्रकारे आहेत म्हणजे पॅन्टचे वगैरे टॉपचे तेही घेऊ शकता. एकसारखेच मी पूर्ण कट करून घेतले आहे. पहा, आम्ही असे कपडे वापरत नाही म्हणून टाकून देतो किंवा काही यूज होत नाही, त्याचा मी इथं वापर करत आहे. हे असे कपडे जोडून घ्यायचे, व्हिडिओत बघू शकता तुम्ही. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू म्हणू शकता तुम्ही. मी इथं तीन कलरचे कपडे यूज करत आहे बघा, म्हणजे कट करून घेतले होते. एकसारखंच कट करून घेतल्यामुळे ते जोडायलाही एकदम सोपे जातात. सरळ उलटी बाजू बघून असं जोडत जायचं. उपयोगात न आलेल्या कपड्याचा इथं मी वापर करत आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक शेअर करा आणि कमेंट पण करा, कारण असे व्हिडिओ आपण आम्ही खूप मेहनतीनं बनवतो. हे असे जोडून घ्यायचे बघा आणि नंतर तसं जोडायचं. बघू तुम्ही व्हिडिओत बघू शकता. घरच्या घरी अशा वस्तू बनवू शकतो आम्ही. हे असं मी जॉईन करून घेतलं आहे. हे मग नंतर त्याला जॉईन करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, आपल्याकडे घरात वस्तू असतात त्याच वस्तूंचा इथं मी उपयोग केला आहे. हे असं पूर्ण जॉईन केल्यानंतर बघू शकता या प्रकारे मी पूर्ण जोडून घेतलं आहे. आता हे एक झालं, आता अजून एक तयार करायचं आहे. तर या प्रकारेच मी दुसरंही तयार करून घेते. मी इथं फक्त तीन कलरचा कपड्यांचा उपयोग केला आहे, तुम्ही अजूनही करू शकता. या प्रकारे मी दुसरीसुद्धा बाजू शिवून घेते बघा, म्हणजे जोडून घेते कपडे. अशा गोष्टी जर तुम्ही घरातल्याच वस्तूंचा उपयोग करून बनवला तर त्यापासून नवीन काहीतरी शिकायला सुद्धा मिळतंय बघा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि आपल्याकडे कपडेसुद्धा घरीच असतात. हे असे मी जोडून घेतले बघा, म्हणजे दोन्ही बाजू तयार करून घेतल्या. तुम्ही पायपुसणी म्हणू शकता किंवा बसकूर म्हणू शकता, बसायला सुद्धा घेऊ शकता या प्रकारे तयार करून. आणि दिसायलाही मस्त दिसतंय कलर कलरचं. मी असे दोन भाग तयार करून घेतले बघा. हा असा एक भाग, त्याच्या अगोदर एक भाग तयार करून घेतला आहे. असे भाग दोन तयार करून घ्यायचे. त्याच्यानंतर माझ्याकडं टी शर्ट होतं जुनं, त्याचा उपयोग मी इथं केला आहे. तुमच्याकडे टॉवेल नाहीतर अजून साडीचा वगैरे सुद्धा इथं तुम्ही वापर करू शकता. मी इथं टी शर्टचा वापर केला आहे. त्यावरती ते आपण शिवलेले असं कपडे जोडून घ्यायचे, एक साईडला, आता दुसऱ्या साईडला, दोन्ही साईडला असे ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. टी शर्ट आणि कपड्यांचा वापर करून तयार केला आहे मी. आता त्यावरती सिलाई मारून घेऊया. जो चौकोनी भाग आहे त्यावरतीच मी सिलाई मारत आहे. तशी सिलाई मारल्याने दोराही दिसून येत नाही म्हणून. आणि त्याला साईडनं पण अशी पट्टी कट करून जोडून घेतली. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब पण करा. ह्या अशा प्रकारे चारी बाजूनं एक्स्ट्रा कपडा घेऊन पूर्ण जोडून घ्यायचं. याचा उपयोग तुम्ही किचनमध्ये सुद्धा करू शकता. स्वयंपाक करताना पायाखाली, म्हणजे आता थंडीचे पण दिवस आहेत, फरशी थंड वगैरे असू शकते, तेव्हा पायाखाली सुद्धा ते घेऊन उभे राहू शकता किंवा पाय पुसणं, बसायला सुद्धा असा उपयोग करू शकता. हे मी चारी बाजूनं हा असा कपडा जोडून शिवून घेतलं बघा. आणि पूर्ण कपडे मी कॉटनचेच घेतले आहेत, त्यामुळे एकदम छान झालं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर त्यांना हे बसायला सुद्धा देऊ शकता. पूर्णपणे शिवून झालेलं आहे, बघू शकता. हा एक साईडनं आणि दुसऱ्या साईडनं बघू शकता. दोन्ही साईडनं तुम्ही वापरू शकता. जुन्या कपड्यांचा वापर करून मार्केटसारखी पायपुसणी म्हणू शकता किंवा बसकूर म्हणू शकता, कसाही उपयोग करू शकता याचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हे असं बसायला सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता बघा.